आज आपण लातूर मध्यवर्ती बसस्थानक येथे आहोत. या ठिकाणी आपण बघत असाल, या ठिकाणी आम्ही काही दिवसापूर्वी आंदोलन पण केलं होतं रांगोळी काढून व येथील जे महामंडळाचे प्रमुख आहेत त्यांना पण बोलण्यात आलं होतं की या ठिकाणी खड्डे आहेत व यावर काहीतरी काम करावे. त्यांनी आम्हाला असं म्हणलं की निवडणूक आहे, निवडणुकीनंतर आम्ही करू. आपण बघत असाल या ठिकाणी मोठे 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 असे खड्डे पडलेले आहेत. महामंडळ व स्थानिक प्रशासन गाफील आहे, सतत दाखवून देऊन सुद्धा आपण. एकीकडे बोललं जातं की स्वच्छ भारत अभियान आणि हेच काय स्वच्छ भारत अभियान असा प्रश्न उद्भवत आहे. एकीकडं लातूर स्थानिक प्रशासन व महामंडळ आम्हाला आश्वासन देत आहे की आम्ही करू, पण इथं काहीच काम दिसून येत नाहीये. इथं प्रवाशांना जी कॅन्टीनची सोय असली पाहिजे ती पण नाहीये या ठिकाणी, ना पाण्याची सोय आहे चांगली. गैरसोयीचे बसस्थानक म्हणून लातूरमधले तिन्ही बसस्थानक ओळखले जात आहेत.